सर मागच्या पंधरवड्यात आपल्या शेती शाळेमध्ये गेलो होतो तर आपली हॉस्टेलची काही मुलं आहेत त्यांना आपण वाटप केलं होतं त्यांच्यासाठी तुम्ही त्यावेळेस बोलला होता की आपल्याला एक्झाम सेट द्यायचा आहे ते आता एक्झाम मुलांच्या चालू होतील ह्या मंथच्या एंडला तर एक्झाम सेट आणून ठेवलेला आहे तो एक्झाम सेट आपण आज देऊयात का चालेल जाऊया शंभर टक्के जाऊयात मंगेशला सांग की काढून एक्झाम सेट जाऊ आपण तरीच चालतंय ठीक आहे मी त्याला सांगतो एक पाच मिनिटात निघूयात चाल निघले आपण एक पण ते ठेवलं पाहिजे आधी गणेश मंगेशच देऊ दे जरा किती झाल्या बैठकच आज निघालो आहे आपल्याच एज्युकेशन बालजराजे शेती विद्यालयामध्ये आपलं जे शासकीय मुलांचं वसतिगृह आहे आणि त्या वसतिगृहामध्ये अनेक विद्यार्थी जवळपास चाळीस पन्नास विद्यार्थी असतील बऱ्याच लांबून लांबून पुणे सातारा कोल्हापूर सांगली अशा जिल्ह्यातून येऊन आहेत आणि त्या ते सगळे विद्यार्थी गरीब घरातले विद्यार्थी आहेत त्यांच्या आई वडिलांची तशी ऍबिलिटी नाहीये त्यांना शिकवण्याची किंवा त्यांच्यावर खर्च करण्याची अशा अनेक विद्यार्थी आपल्याकडे कसे शिकत असतात तर आपण मालुजीराजे शेती कॅम्पस आपला पाठीमागच्या महिन्यामध्ये डेव्हलप करायला घेतला म्हणजे त्याच्या ग्राउंड क्लिअर केलं आपण त्यावरची खूप दगड होती ती काढली त्या विहिरीच्या कडेची सगळी घाण वगैरे काढली तिथे नवीन आपण झाडं टाकलेले लाव आहेत लावलेली आहेत आणि शेती शाळेमध्ये अजून बरंच काही म्हणजे आपण अगदी गेट पासून ते आपल्या कॅम्पसमधली सगळ्या डेव्हलपमेंट पाठीमागच्या महिन्यामध्ये करत होतो मग ते करताना आपले प्रशासन अधिकारी निकम सर तिथे येणार होते आणि ते याच्या आदल्या दिवशी अख्खा कॅम्पस मला क्लीन करायचं होता आपले सगळे लोक तर शिपाई वगैरे सगळे करतच होते पण अजून आपल्याला मॅनपावर लागणार होती पण इलेव्हन आवरला असं झालं की आता अंधार पडला आहे लोकं पण कामाला नाही आहेत मग आपल्या ह्या विद्यार्थ्यांनीसुद्धा आपल्याला तिथे ग्राउंडवरची छोटी छोटी छोटी, छोटी दगड गोळा करायला आणि क्लिनिंगला खूप मदत केली आणि त्यावेळेस मी त्यांना विचारलं होतं की आता तुम्हाला हा कॅम्पस कसा दिसतोय नक्की किंवा त्यांना एवढा तो कॅम्पस आवडला आणि ते म्हटले की पूर्वी ते घाण होती मच्छर खूप होते किंवा आम्हाला खेळायला चांगलं ग्राउंड वाटत नव्हतं विहिरीच्याही ते व्यवस्थित क्लिनिंग नव्हतं मग साप वगैरे निघायचे पण आता म्हणले ह्या पंधरा दिवसात इतकं चांगलं झालं सगळं की आम्हाला इथे खूप छान वाटतं मग त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की आपण तुम्हाला एक एक्झाम सेट गिफ्ट देऊयात की परीक्षेला वगैरे लागतं आपलं रायटिंग पॅड पेन इरेझर पेन्सिल शार्पनर वगैरे अशा गोष्टी तर ते खूप खुश झाले होते मग त्यावेळेस मी त्यांना खाऊ वाटप पण केलं तुझं तुझी तुझ्कार आणि अजिंक्य तुम्ही सगळे हॉस्टेलला आपले इथं कधीपासून आहे तीन वर्ष कॅम्पस दिसतोय आधी दिसत होता काय होता आधी आता आणि आता कस आहे आता कलर गेट परत ना कलरिंग जा बदल काय काय दिसतो रे तुला काय काय दिसतोय बदल साफसफाई साफसफाई आवडते त्यामुळे कॅम्पस चांगला दिसतोय ना शिव मग आत्ताचा कॅम्पस तुम्हाला बघायला पण आवडतोय राहायला पण आवडतोय शुअर सर माझं हेच टार्गेट आहे तुम्हाला जो एक्झामचा सेट गिफ्ट देणार आहे ना तो याच्यासाठीच देणार आहे की मला तुमच्याकडून पुढच्या वर्षभरात खूप चांगलं इंग्लिश तुम्हाला बोलता येणार आहे म्हणजे स्वतःचं इंट्रोडक्शन देता येणार इथलं बोलता येणार ग्राउंड वरच बघ तुमच्यासाठी खाव ऑनलाईन कॅडबरी याच्यामध्ये तुम् अजून काय येतात बघ विसारखे काडवारी कोणावला जाऊ सरांनी मला आठवण करून दिली की आज आपण जाऊयात देऊयात कारण त्यांचा पेपर जवळ आलेत आता म्हणजे महिन्याभरातच त्यांच्या परीक्षा आहेत त्यामुळं मग आज आपण चाललोय बघूयात त्यांची काय रिॲक्शन असेल किंवा मुलं कितपत खुश होत आहेत चला मग बघूयात आपण कनिक टाकाय माशांना रोज टाकतो तुम्ही ब बाकीची कुठे काय अंग आहे आपली सगळी झोपलेत आत्ता आणि काही जण क्रिकेट पण खेळतात का आपल्यातले आपले नाहीत ना ते झोपलेल्यांना सगळ्यांना उठव म्हणून नरुडे सर आलेत आपल्याला काहीतरी दे तुम्हाला गिफ्ट देणार तुम्ही काहीतरी आठवते का अरे का तुम्ही ते वाजवलं त्यांनी झोपला होताय तुम्ही ना कुठे बसतो तुम्ही रोज इथंच इथे इकडे आपण चांगला एरिया आपला काय असं हे झाडाचं क्लिनिंग कोण करत रे तुमच्या तुम्ही सगळे करतात तेवीस जण बाकीचे कुठे गेले सगळे आपले चला झोपीतनं उठून कलर विलर खेळून आज मजा आहे तुमची कुणी लावला कलर होय तुझ्या तोंडाला नाही दिसत आहे मला हाताला दिसत बर त्या दिवशी मी खावाट दिल तर भारी होत ना मस्त आणि आज मी कशाला आलोय रायटिंग पॅड द्यायला एक्झाम सेट द्यायला होय ना तुम्ही सगळ्यांनी क्लिनिंग केलं तर त्यावेळेस आपल्या कॅम्पसचं होय ना चल रायटिंग पॅड सगळ्यात आधी कोणाला द्यायचं का सगळ्यांना बरोबर द्यायचं चला चल चला कोण घेणार पहिलं हा जाऊ दे जाऊ दे अरे एक्झाम सीट आणलाय मी तुमच्यासाठी बघ काय काय त्याच्यात चला चल चला चला बघ बघ अरे पाया कशाला पडतो नाही रे पाया नाही पाया नाही पडाय या चलो शुभेच्छा सगळ्यांना चला चला पटपट पटपट मार्क्स चांगली पडले म्हणजे झालं आपल्याला नाही <laughs> पाया नाही चलो शुभेच्छा खूप खूप शुभेच्छा तुला ऑल द बेस्ट अरे हो हो शुभेच्छा ऑल द बेस्ट त्यांना घेतलं का शुभेच्छा काय काय ऑल द बेस्ट अरे शुभेच्छा ना ना आ, हो ना जे गेलेत ना मॅडम त्यांना देऊन टाका तुम्ही थँक यू मस्त शुभेच्छा आणि हा कलर तर यांनी डेंजरच लावलाय हे कस थँक यू आता अभ्यास जोरदार होणार ना सगळ्यांचा एवढं मोठं हा की इथून पुढं गव्हर्नमेंट कॉलेजला शिकलं पाहिजे आपण ओके शुभेच्छा असू दे असू दे खूप खूप शुभेच्छा तुम्हाला कोण राहिल किती मुलं आहेत बरं आज तुमचे बर आता ह्या पोरांना देऊन अजून किती राहिलेत ते हा मग हे किती आहेत टोटल हा मग ह्यांना आणि पाच मग तुझ्याकडे ठेव बाकीच्या मुलांना दे ओके शुभेच्छा तुझं नाव काय सांग ना आदित्य आदित्य चलो या सगळे फोटो ला तो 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 आ, फोटो काढून देत आपल्या वस्तीगृहाचे देतात या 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 चला इकडे या तुम्ही पण या आधी सात मित्रांची म्हणजे काय रेछ मुलांनी छापले गणेश सेट मध्ये जास्त नाही ना आलं काय नाही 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 डबल पेन्सिल डबल काय त्यांना हे करा पेड दाखवा दाखवा असत एक्झाम सेट असे थुण। <laughs> पोर आहेत आपली त्यांना एकदा सांगितलं उद्या निकमसर येणार आहेत थोडं क्लीन करायचं राहिलंय आपल्याला करा दहा मिनिटात सगळं ग्राउंड क्लीन करून दिलं सगळ्यांनी शुभम होता की भारी चलो मस्त थँक्यू परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना थँक्यू फर्स्टली थँक्यू सो मच so नरुटे सर तुम्ही इथं मागासवर्गीय हो वसतीगृहात आला आणि मुलांसाठी गरजू विद्यार्थी मुलांसाठी भेटवस्तू दिली ते खूप मन लावून अभ्यास करतील जर तुमच्यासारख्या मोठ्या सरांचा असाच हात त्यांच्या पाठीवरती असेल तर अ सो मच ले थँक्यू वेलकम सर आभार मानतो दिल्याबद्दल थँक्यू